नमस्कार, मी सुजाता स्वागत करते तुमचं Foodie Sujata या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण एक इंटरेस्टिंग डिश बनवणार आहोत. तर चला बघूयात कशी बनवायची. त्यासाठी मी इथे बटाटे घेतलेले आहेत, व्यवस्थित धुवून घेतलेत. आता यांना आपल्याला बॉईल करून घ्यायचे, शिजवून घ्यायचे व्यवस्थित. इथे मी बॉईल करायला टाकलेत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला शिजवून घ्यायचेत. आता यांना थंड करून आपण सोलून घेऊयात. इथे मी थंड करत ठेवलेत. सोलून घेतल्यानंतर अशी चाळणी घ्यायची बारीक आणि खाली एक टोप घेऊन अशा स्मॅशरच्या मदतीने आपल्याला हे जे बटाटे आहेत ते व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचे. अशा पद्धतीने स्मॅश केले की ते व्यवस्थित बारीक होतात आणि मध्ये मध्ये असे राहत नाहीत बटाटे. हे बघा, अशा प्रकारे. आता इथे व्यवस्थित बारीक करून झाल्या, त्याच्यामध्ये मी मसाले ॲड करते. इथे मी टाकते हळद, तिखट, त्यानंतर मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. आता या सगळ्याला मी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेते. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यात आपण टाकणार आहोत तांदळाचं पीठ. हे मी अगदी छोटी वाटी घेतलेलं आहे. छोटीशी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचे. बाइंडिंग येण्यासाठी हे मी पीठ वापरलेलं आहे. तुम्ही इथे मैदा, कॉर्नफ्लॉवर कोणतंही पीठ वापरू शकता. आणि व्यवस्थित जसं आपण कणिक मळतो अशा प्रकारे मळून घ्यायचे. आता येथे मी याचे व्यवस्थित गोळे करून घेते, जेणेकरून नंतर आपल्याला ह्याला व्यवस्थित शेप देता येईल. इथे सगळे माझे गोळे करून तयार झालेले आहेत. आता इथे मी घेतलाय झारा. हा अशा पद्धतीचा झारा आपल्या सगळ्यांकडे असतो. याला मी व्यवस्थित तेल लावून घेते, जेणेकरून आपली जी tikki आहे ती याला चिकटणार नाही. आता इथे मी तुम्हाला दाखवते जे तुम्हाला करायचं नाही आहे. अशी आलू tikki याच्यावरती ठेवल्यानंतर आपण तुम्ही जर हिला जास्त प्रेस केलं, अशा प्रकारे हलक्या हाताने प्रेस करायचं आहे, पण जर का जास्त प्रेशर लावलं तर काय होईल ते मी तुम्हाला इथे दाखवते. हे बघा, आता इथून हे जास्त बाहेर आले मटेरियल आपलं, त्यामुळे त्या झाऱ्यामधून जी tikki आहे ती सुटत नाही आहे. तर असं झालं तर असं प्रेस करून जे एक्स्ट्रा मटेरियल आहे त्याला असं व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपली जी tikki आहे ती आपल्या व्यवस्थित हातावर येईल.
आता मी तुम्हाला दाखवते तुम्हाला कोणती स्टेप फॉलो करायची आहे. इथे आपला जी टिक्की आहे ती घेतली, झाऱ्यावरती ठेवली, झाऱ्याच्या खाली एक हात ठेवायचा आहे जेणेकरून ते जे मटेरियल आहे बटाट्याचं ते आपल्याला जास्त बाहेर येणार नाही आणि हलक्या हाताने प्रेस करून अशा प्रकारे व्यवस्थित निघतात. आता हे मी जे उरलेले आहेत ते सेम प्रोसेस यूज करून बनवून घेते. दाखवल्याप्रमाणे हलक्या हातानेच प्रेस करायचे, डिझाईन व्यवस्थित येते. आपला हा तोच रेग्युलर पदार्थ आहे, फक्त त्याला वरती डिझाईन काढ केल्यामुळे ते दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि असं वाटतं की काही काही वेगळा प्रकार आहे म्हणून. आता माझे सगळे करून झालेले आहेत, तर आता यांना मी व्यवस्थित फ्राय करून घेते. तर फ्राय करण्यासाठी इथे मी आधी मैद्या मैदा आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स करून त्याची पेस्ट करून त्याच्यामध्ये डीप केलेले होते. पण मी नोटीस केलं की जी वरती डिझाईन आहे ती त्यामध्ये येतच नाही आहे. हे बघा, आता इथे मी याला पलटते, जी डिझाईन आपण काढलेली ती डिझाईन येतच नाही, त्यामुळे मी ही पद्धत कॅन्सल केली आणि मी कोणत्याही प्रकारचं पीठ न वापरता त्याला डायरेक्टच फ्राय करून घेतलेले आहेत. इथे मी पीठ न वापरता असंच फ्राय केले आणि तरीही हे छान क्रिस्पी झालेले होते बाहेरून आणि आतल्या साईडने छान असे सॉफ्ट झाले होते. अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे तळून घ्यायचे आहेत कोणतंच पीठ न वापरता. आणि हे पहा किती छान वाटतंय. आपली तीच रेग्युलर डिश आहे, फक्त तिचा मी थोडासा मेकअप केला असं म्हणू शकतो आपण आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. तर कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.